गावातलं युट्यूबचं नाव
एकदम थर्ड क्लास पद्धतीचं नियोजन, एकदम एकदम.
ते नाही आणि हे कसं टाक माहितीये का मी याच्यात स्टार्टिंगला?
स्टार्टिंगलाच टाकणार आहे. काही काही हां,
तसं नाही, काय म्हणतो आपण ते व्हिडिओचा पिन.
हे इव्हेंट मॅनेजरचं आहे का नाही, एकदम गच्चाळ पद्धतीचं नियोजन झालेलं आहे आज, गच्चाळ पद्धतीचं.
कसल्या गचाळ पद्धतीचं सांगा सांगा. Hey guys, welcome back to my channel mad for भटकंती. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. ॲक्च्युली लास्टचा मी जो व्हिडिओ टाकलेला होता त्याला खूप छान प्रकारे तुम्ही मला रिस्पॉन्स दिला. नक्कीच कमेंट पण करत राहा, like करा आणि share पण करत राहा. आणि जर माझ्या चॅनलला subscribe नसेल केलं तर नक्कीच subscribe करा. येस, ॲक्च्युली आज जे आहे ते खूप म्हणजे आम्ही सगळेजण एक्सायटेड आहोत. आज आहे siddhiचा बड्डे. siddhiच्या बड्डेचं आम्ही म्हणजे नियोजन केलेलं आहे आणि आता तिचं लग्न पण होतं आहे. सो आमच्यासोबतचा म्हणजे हां, आम्ही तिच्यासोबत असूच नंतर पण, पण लग्नाच्या आधीचा हा तिचा लास्टचा म्हणजे बड्डे असेल आमच्यासोबत सगळ्यांसोबत. सो आम्ही खूप एक्सायटेड होतो यासाठी. सो आमची तयारी चाललेली आहे आणि मी तिच्यासाठी गिफ्ट पण घेतलं आहे. सो मी तुम्हाला दाखवते गिफ्ट काय घेतलं ते. टड्या, मी वॉच घेतलं आहे. मला बरेच दिवस झाले तिला वॉच गिफ्ट करायचं होतं. सो मी हे वॉच गिफ्ट केलेलं आहे. सो एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. हे वॉच आहे. बरेच दिवस झाले मला तिला वॉच गिफ्ट करायचं होतं. सो मी ठरवलेलं की घ्यायचं घ्यायचं आणि बड्डेचं गिफ्ट म्हणून मी देईन असं ठरवलेलं. सो आज आमचा हा प्लॅन आहे की तिचा बड्डे सेलिब्रेट करायचा. तिच्या घरी जाऊनच आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहे, कारण घरचे पण सोबत असतील, आम्ही फ्रेंड्स पण सोबत असू. सो आम्ही ते ठरवलेलं आहे. सो आपण तयारी करूया तिच्या बड्डेची. म्हणजे बरेच आम्हाला decoration पण करायचं आहे, अजून केलेलंच नाही आहे. आत्ता 4 वाजलेत, 5 वाजलेत, म्हणजे 4, 4:30, 5 झाले, पण आम्ही अजून काहीच decoration केलेलं नाही. मग सो आता तिच्या घरी जाऊन आम्ही decoration करणार आहे, तेव्हा आपण ते decoration करताना भेटूया. आणि गाईज, अजून एक दाखवायचं होतं मला जायच्या आधी की अभिने मला एक टी शर्ट गिफ्ट केला आहे. एकदम परफेक्टली परफेक्ट मला सूट होईल असं टी शर्ट गिफ्ट केलं आहे. मी नाही एकदम परफेक्ट गिफ्ट केलेलं आहे मला की मी सुधारणार नाही. सो thanks to अभि ह्याच्यासाठी. सो फायनली सगळे आलेले आहेत. आता decoration करायचं आहे आम्हाला.
सुट्टे पॅक कसे करायला?
decoration म्हणजे काय, तर 2 बुके तयार करायचे होते, चॉकलेट्सवाले आणि फ्रूट नट्सवाले, सो ड्रायफ्रूट्सवाले सॉरी. तर मग ते आम्ही करतो आहे. आता ही अशी तयारी आमची चाललेली आहे. फोटो वगैरे कट करायचे आहेत, चॉकलेट्स अरेंज करायचे आहेत. सो हे आमचं चाललं आहे.
हे पण छान काढले सगळे तिचे आहेत ना ते छान काढलेत सगळे.
मला एक सांग, असे
फोटो पाठवा सगळ्यांना.
सो अशी आमची छोटी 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 तयारी चालू झालेली आहे.
दोन बुके करूयात का? मग अजून एक आणायला लागेल का बुके?
काय काय करायचं, काय डिस्कशन चालू आहे आमचं, कसं करायचं. सो let's see आपण काय करतो आहे ते बघूया.
तेवढंच.
तसं नाही, दोन एक बुके आहे ना की.
म्हणजे होप सो हे चांगलंच व्हावं असं आम्हाला वाटतं की कुठलं म्हणजे आम्हाला अजून कळत नाही आहे की काय करायचं आहे, पण करतो आहे प्रयत्नांती परमेश्वर चालू आहेत आमचे.
हा, कुठे पोहोचलेत बघूया.
सो फायनली आमचं जे आहे ते डिसाईड झालेलं आहे की बुके कसा बनवायचा आहे. मम्मीने पण आम्हाला हेल्प केली. सो पटापट आम्ही आता काम आवरायला घेतलेलं आहे.
आलेले आहेत भक्तीताई आणि सानिकाताई. कुठे आहेत सानिका?
इथे आता अजून एक siddhi साठी surprise आणलेला आहे.
अरे होय, ओ my God, कामगार संघटना आलेली आहे, कामगार संघटना.
आता याला 2 मला काम करायचं जरा पुरीचं जरा की हे जड आहे, लय जड आहे.
वाव वाव, मस्तच, मस्तच, नाईस. कसलं भारी केलं विचार रे. अय्यो, हे ते पुढचं दाखव ना, पुढून पुढे.
एक नंबर. तो पुढे ये जरा, गॉगल घालून तसंच.
अमेझिंग.
बस.
भाई एवढा बुके सजवण्यासाठी किती परिश्रम चालू आहे. हा फोटो कसा लावायचा, तो फोटो कसा लावायचा, किती डिस्टन्स घ्यायचं, काय करायचं.
संदीप जाधव, संदीप जाधव
बस
काय झालं?
आता इथं
अजून एवढं काम बाकी आहे. आणि वाजलेत बघा किती, 5:30.
त्याचं काम अजून आणायचंय. त्याचं काम अजून आणायचंय.
हा
त्याचं काम अजून आणायचंय.
मग काय विषय झाला?
आणायचे म्हणजे
ते कॅडबरीज आणायचंय.
सामान बाकी आहे.
अच्छा अजून, हां म्हणजे सामान वगैरे अजून बाकी आहे. बरोबर बरोबर, दुकानातच सामान आहे.
अजून दुकानात आहे सामान.
आणि आमच्या पोरी पण बाहेरच आहेत अजून. आणि वाजलेत बघा किती, 5:30 व्हायला आलेत. बड्डे कधी करणार? आणि अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझं तिथं अजून decoration च झालेलं नाही आहे. सो बघा आता किती वाजता जायचं रे दुर्ग्या?
तिकडे तिकडे त्याला विचारा जरा.
ए जायचं किती वाजता? ए bhava 5 वाजून गेले. थांबू मम्मी, एक फक्कड असा चहा करणार आमच्या
बिझी आहे, बिझी.
मेसेज करतो मी तुला.
सगळ्यांसाठी,
हा, मेसेज करतो तुला.
करते करते, ओके.
सगळ्यांसाठी. हा भाई आहे ना चांगल्या गोष्टीचं हे करायला चाललंय, चांगलं ते हे दोघे जण काहीतरी जुगाड करतायत एवढ्या चांगल्या ह्याच्यात.
हा पहिला तेच लावते साईडचे.
एक मिनिट, मला फक्त
हे पोरगं ना प्रत्येक गोष्ट आम्हाला चेंज करायला होतं, लय इरिटेट करते
ह्याला पाहिजे ग ते काही
लावणार की विषय काय.
जास्तच. ह्या फोटो इकडे लावा, हा फोटो तिकडे लावा, हे असंच करा, ते तसंच करा. एवढं केलंय तर एक कॉम्प्लिमेंट पण दिली नाही की हां बाबा छान केलंय म्हणून.
चुकीचं झालं थोडंसं, जरा ऍडजस्ट करा.
झालं, काढली चुकी, काढली आमची.
ही लटकावली हिला कशाला अशी. हे बघा, हे काय,
स्टाईल असते ती स्टाईल.
जरा तिला एक बेस तरी द्या, खंबीर सपोर्ट.
तुला येते काय अशी काय करायची नाही?
काय काय बघा फायनली आम्ही असं तयार केलंय.
बघ की तुला काय वाटतंय, काय आयडिया देतो.
म्हणजे अजून तयार झालंच नाही, गेलं एक तास झालं हे तयार करत बसलं, अजून हे राहिलं आमचं.
ये इकडे, ये इथं दीदीच्या पैसे इथं ये की.
गाईज आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला असे डेकोरेशन्स वगैरे करून हवे असतील तर.
काय ते
कोणाला तुमच्या गर्लफ्रेंडला, बायकोला, कुणाला द्यायचं असेल गिफ्ट तर करू शकता.
थांब, पहाड वगैरे देतो.
हे बघा आम्ही नवीन बिझनेस तयार केलेला आहे.
हॅलो,
सो कॉन्टॅक्ट अस, बरोबर ना दुर्गेश?
काय झालं?
बरोबर आहे.
हा हो, चालते चालते, तेवढंच आहे.
सो कॉन्टॅक्ट करा आम्हाला अशा नवनवीन
हो,
ते जरा समोर घ्या म्हणजे तुम्हाला
आणि
आणि लवकर या.
आयडिया येईल.
दाखवा जरा.
हे बघा, हे असं आहे. जर कोणाला तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा कोणाला द्यायचं असेल तर करून सांगू शकता, किंवा बॉयफ्रेंडला पण तुम्ही देऊ शकता असं, फक्त गर्लफ्रेंडलाच नाही. आमची टीम आहे पूर्ण,
बस का आपलं दिसतंय शोभा आली.
समृद्धी, ऋषी, दुर्गेश आणि मी कॅमेऱ्याच्या मागे akshata.
आता ह्याच्यामध्ये हे पण लावायचं हे.
फायनली आमचे आता दोन्ही बुके तयार करून झालेले आहेत. फायनली एंड झालेला आहे आमच्या preparation चा. सो आता आमचं जे ओव्हरऑल आम्ही केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो की आम्ही कसं केलं आहे सगळं, बुके वगैरे कसे तयार केलेत. गाईज, एवढी मेहनत घेतली तर फोटो तर बनताय ना भाई. सो फायनली आमचं मस्तपैकी decoration झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे ठेवलेलं आहे आम्ही कसा सेटअप. सो आता आम्ही निघालो आहे siddhi च्या घरी. काय झालं, काय झालं,
यो हे करत होता ग.
काय करत होता,
परत
मी नव्हतो काय करत, मी नाही आलेलो होतो अजून.
आलायस आलायस.
खोल.
होय का?
होय, मला लपू दे पहिला, थांबा.
नाही नाही. सो आम्ही आता siddhi च्या घरी निघालो आहे. तिथलं पण decoration राहिलेलं आहे. 7:30 वाजलेले आहेत. काय decoration करणार आहे आम्हाला. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे,
ती मशीन ठेव खाली पाहिजे.
निघालो आहे. मला असं आम्हाला सोबत बसायला लागेल.
आता मला सांग, वेद्या कुठं बसणार आहे आणि दीदी कुठं बसणार आहे? करतो की हो, ते स्वतःला माझ्यापासून बसवेल आता.
हे बघा मंडळी तयार झालेली आहे जायला. असं वाटतं ना लग्नाला चाललोय आपण.
ऐक की, ते हातात
हा,
तुझ्या बायकोला गिफ्ट.
धरून येईल का कोणतरी?
होय होय रे होय.
शुभमंगल सावधान.
होय.
हे बघा, आम्ही असं बेड तयार करून इथे ठेवलंय व्यवस्थित राहण्यासाठी सामान.
हे आमच्याकडनं तुझ्या बायकोला गिफ्ट.
काय बघा बसवलंय मला कशा बरोबर.
तर टेप घे आपल्या बरोबर, ते तर काय मागा नको नंतर.
हे बघा, आमची दीदी कशी बसली बिचारीने एवढे सारे कष्ट घेतले.
केअरटेकर केअरटेकर
कुठं खाली ठेवू?
ये देखो.
होय? बसत नाही, बसत
हा एक नवीन लोचा झाला.
नाही बसा
बसेनाच, एवढा
नाही बसत.
थोडीशी सीट मागे की.
चांगला बनवून आणलेलं खराब व्हायचं भीती वाटत होती आम्हाला.
सीट मागे जाते का बघ अजून जरा.
तेवढीच आहे.
बसतच नव्हतं तिथे अजिबात.
थांब बघ ती.
कसं आणलेलं ते आम्हाला माहीत होतं. आणि आता इथं हा सीन, काय माहिती काय होतं, बसतच
आता रे थांब जरा, बाहेर ये. हळू तिरकं कर.
टमटम करायची काय?
नव्हतं काय.
ते खालनं कोण?
ऑप्शन नाही तिथे मला म्हणलेलं बाबा गाडी.
हे थांब बघ ती.
भाई स्ट्रगल लाईफ.
थांब इथं ठेवू दे.
पुन्हा एकदा ट्राय करत आहेत.
सर ठेव त्याच्यावर, ठेव त्याच्यावर, ठेव. सरळ कर, सरळ कर, सरळ कर, सरळ कर.
हा बस. ए रिबीन निघाली,
अरे बलून घे, बलून घे,
भावा ऐक, पलीकडनं आते दीदी
नीट कर बलून.
रिबीन निघाली. हा गायज, फायनली हे बसवलेलं आहे कसं तरी अथक परिश्रमानंतर.
तो ब्लॉक सोड आणि ते
आणि मला याची केअरटेकर केलेली आहे, बट ऑब्विस.
चलो Bye bye Morya.
गणपती बाप्पा.
बघ ती.
आम्ही येणार म्हणून ते सगळ्यांना कोंडून ठेवलं या रूममध्ये.
चला siddhiच्या घरी जाऊया. वरती वरती decoration करायचं आहे. सो आता siddhiच्या घरी पोचलेलो आहे. मग पोचल्यानंतर बघतोय तर काही तर रूममध्ये काहीच decoration नाही आहे. सो स्टार्ट पहिल्यापासून करायचं आहे, काहीहीच नाही आहे. आता बलून फुगवायचे आहेत आणि आमच्याकडे तेवढा टाईम पण नाही आहे. सो पटापट आता आम्ही इथे decoration करून घेतो.
काय करायचे? हे चिटकवायचे जोरात.
एवढं सगळं तयारी आत्ताशी झाली, एवढे बलून्स फुगून झालेत तरी अजून पेंडिंगच आहे काम. हे अजून डेकोरेट करायचं इथलं. हे तासा पसारा ठेवला आहे. एवढं थकलो ना, एवढं थकलो. I mean म्हणजे मी सत्यवान ऋषीच करतो, अजून बाकीची gang आलेलीच नाही इथे. ते केक आणायला गेलेत ते तिकडेच आहेत, ते रेमतपूरमध्ये आहेत आणि आम्ही एवढं अजून एवढं केलेलं आहे. कामगार संघटनेमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आवाज यायला लागलाय खाली.
कामगारांना दाखव जरा दुर्गे, जरा कोण कोण कामगार आहेत. आकाश आहे, भक्ती आहे, ऋषी आहे.
ए ते व्यवस्थित ठेवा की.
आता सत्यम सत्यम
हे कोपऱ्यात ठेव.
ट्रायल बेसवरती बघूया. चल कर.
ए नको.
1 2 धड.
नको नको.
असं कधी होणार नाही, देणार नाही.
तिकडे लावलाय टी.
कुठे ती लावला इकडे?
तुला माहित नाही तुझं की थांबलं.
आणि इथे सीन झाला, आम्हाला टीच सापडत नव्हता.
अरे काय टाकलंय, अरे काय लिहिलंय?
बड्डेच्या स्पेलिंगमध्ये जो टी येतो तोच सापडत नव्हता.
काय? अरे दे आहे याच्या ती कुठं आहे?
उलट लावलं. ती पाहिजे की कुठं आहे?
उलट टाकलंय.
ते एका पप्पा असं काहीतरी मस्करी करत.
त्यांचा टी संपलेला. असलं तुमचं इव्हेंट मॅनेजमेंट.
शीट,
अरे खाली एक असं हाय की.
कुठे आहे?
अय्यो,
एका मागे चिटकले का बघ.
नाही बघ बरं.
अरे काय,
हाय हाय, ओके, इथं, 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 इथं. थांबा, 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 थांबा.
अरे डबल.
पाकळ्या टाका की.
टेबल
सेल्फी काढ जाशील.
हाच तो मुलगा
मी decoration करतो पाकळ्यांचं.
जो आहे
काय
थांब जरा,
ना,
मुलगा
पहिले टेबल लावू दे मग कर.
हाच तो मुलगा
मग मुलगाच आहे की तू.
हा, ह्या साईडला ये, ह्या साईडला ये.
जो आहे ना आमच्या मॅनेजमेंट कंपनीला नावं ठेवतो.
आता बोल किती तर कॅमेरामध्ये, कॅमेरामध्ये म्हण की.
बोल बोल लवकर.
नको बाबा, ते युट्यूबला टाक.
हे टाक दिदी खरं तर आता तुझ्या काय आपले
बघा आता हे टाकणार घाबरलं युट्यूबचं नाव
एकदम थर्ड क्लास पद्धतीचं नियोजन, एकदम एकदम.
ते नाही. आणि हे टाक माहितीये का मी याच्यात स्टार्टिंगला.
स्टार्टिंगलाच टाकणार आहे. काही काही हां,
तसं नाही, काय म्हणतो आपण ते व्हिडिओचा पिन.
हे इव्हेंट मॅनेजरचं आहे का नाही, एकदम गच्चाळ पद्धतीचं नियोजन झालेलं आहे आज.
कसलं गचाळ पद्धतीचं सांगा, सांगा आम्हाला फीडबॅक.
गच्चाळ पद्धतीचं, कैची नाहीये, काहीच नाहीये, बरोबर आहे का नाही?
नाही, आम्ही कैची विची असलं काही शस्त्र ठेवत नाही. उगाचच
मग जुरमुळा कसं काढायचं या?
हाताने नखाच्या इथून असं धरायचं आणि झुरमुळ्या काढायच्या.
आम्हाला नकच नाही ती.
इथे इथे चिटकव.
So sad.
ह्यो कशाला इथं?
आता हे फुगा आहे ना, कलर कलरचा लावा व्यवस्थित. इव्हेंट मॅनेजर कुठे गेला?
चला आता माझी सुट्टी झालेली आहे, तुम्ही आता करून घ्या पटपट कामं.
जेवायची सुट्टी झाली.
जेवायची सुट्टी झालेली आहे.
जावा जेवायला काढा.
या बाहेर बाहेर या जरा.
बाय बाय, आता जेवून येतो आम्ही.
हे थांब, तिकडे नको ढकलू जास्त.
तयारी करा तुम्ही.
तिला बसायला यायला पाहिजे की.
शेंगदाणा चोर सापडला, शेंगदाणा चोर. काकू सिद्धीच्या घरात शेंगदाणा संपवणार आहेत.
ते खालून उचल, खालून उचल, खालून उचल.
शेंगदाणा चोर. ए से हाय.
दे इकडे.
हाय बोल.
हाय.
ते पण खालून उचल.
Tata bye bye.
दिसणार नाही. थांबा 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 थांबा
निर्लज्जासारखे आम्ही इथं उभं राहिलोय बघत. हे बघा कसं बघतोय.
म्हणजे एक लावू दे की सिंगलला.
ही लावतो, ही लावल्यावर
माणसं कामं करतायत आणि आम्ही अशी उभं राहिलोय.
ही धर फक्त बलून धर.
थांब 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 खुशी.
हे बघू शकता तुम्ही कसं कामं
खालनं बघ
खालनं नाही, हे
चाललेली आहेत.
फुलं कुठं आले बघ.
हे बघ.
तेच की सरळ केलं माझ्या इथं.
माझ्या इथे
नाही, त्याच्यावर नको उभा राहू ते.
कृपया हा स्टंट तुमच्या घरी करू नका. हा स्टंट
हात वर एक हात आपला घेतलाय, दुसरा हात वर आला.
तेच की, हा स्टंट तुम्ही
कशाला नको घेऊ.
माझा खांदा पकडणे डायरेक्ट.
तुमच्या याच्यावरती करू नका. हा खूप रिस्की स्टंट आहे.
आता इथं खाली
अरे नाही
आधीच एक ह्याने हातात घेतलेला आहे हात, गळ्यात, सॉरी
पडलं तर फक्त.
ए ते भांड काय ते टपनेट धर.
थांबा.
गळ्यात घेतलेला हात.
इकडे बसले झालं तेवढं.
कुठलं गाणं?
लट्टू मुत्या.
लट्टू मुत्यानं अवतार संचार.
वरनं पाकळ्या पडते आता बघा. जादू बघा बघ.
सो फायनली आमचं आता decoration झालेलं आहे. Gang waiting gang
ए इथनं तात्पुरता ब्रेक लावता का?
waiting gang. यार एंड मोमेंटला यांची बघा कशी तारांबळ चालली.
ए बाहेर या.
अरे एकच लाव आता.
गाईज बघा
नको आत्ता लावायचं.
नाही रे, ते आधी फॅन चालू.
नंतर बी नाही, तयार तिथं जाऊन बसू दे मग.
एंट्री झालेली आहे, एंट्री झालेली आहे.
ए सगळ्यांनी शांत.
पडू नको.
ते इकडे या.
उघडू काय?
नाही नाही, जाऊ दे का.
थांबा थांबा.
ऐका की तुम्ही तिकडे एवढा थांबलाय सगळीच दिसणार काय की तिथं साईडला घ्या.
इथे फायनल मोमेंटला पण आमची गडबड, कुठे कोण उभं राहतंय काय करतंय काहीच डिसाईड होत नाहीये.
इकडे.
नुसतं गडबड झाली, नुसती
कॅमेरामॅनला जरा.
नाही नाही करायचं का?
गडबड.
थांबा.
बापरे, वाव. अरे लाईट लावा आणि ते फोडा की.
नाही आत्ता नाही पडत ते नंतर.
कसं आहे siddhi?
नाही असू दे, आता फोडू देत.
फोडू होय.
ऋषी
Dreaming Pinterest come true.
यो
नाही.
कसं आहे? ये इथं पुढे ये,
जरा पुढे जा, पुढे जा, पुढे जा. ते बघ जा की तिकडे.
इकडे इथे इथे इथे. अय siddhi इथे ये, एक मिनिट इथे ये ना, एक मिनिट या मध्ये मध्ये.
हा तिथंच थांब. बापरे,
ऋषी
नाही नंतर बसले, बसू दे, बसू दे जाऊ.
नाही होणार रे.
तिकडे तिकडे कशाला गेला?
नाही नाही तिकडे तिकडे खुर्चीवर.
siddhi आवडलं का?
खूप जास्त.
प्रत्येक गोष्टी नंतर बघायला लागेल तुला, एक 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 एक.
आणि मला जागाच भेटेना एवढे बलून्स.
तिकडं सांग.
माग माग सरकवले.
सरकव की.
हा
birthdaygirl खुश आहे, birthdaygirl.
BIRTHDAY चालायला येत नाही एवढे.
बलून्स टाकले.
नाही येतं की.
ढकल इकडं. जागा नाहीये.
siddhi केक बघ.
वाव, केवढं डिटेल केलं यार.
ॲडव्होकेट siddhi कदम.
सगळं घ्यायचे.
siddhi लग्नात पण आम्हालाच दे आपलं.
ठीक आहे.
पैसे वाचवा.
हा भक्ती बॉम्ब फोडणार आहे आता.
भक्ती बॉम्ब
बॉम्ब बॉम्ब फोडणार आहे बघा.
तुमच्यावर.
Bomb bomb.
आता हे सगळं उडून झालं. काय रेल्वे तयार
रेल्वे इंजिन तयार केलं.
जुगाडू काम केलेलं आहे मी इथे. एकाच टायमिंगला चार चार जणी ओवाळतोय तिला.
हा, इकडे बघा आता. बघताय ना सगळीकडे?
जुगाडू.
मस्त आहे रे.
हो.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
स्माईल. परत आपला फेवरेट पार्ट म्हणजेच फोटोशूट चाललेला आहे. आता सगळ्यांचं फोटोशूट चालू झालं आहे. कॅमेरामॅन फोकस करू. Happy birthday to you, happy birthday dear Siddhi, happy birthday to you. सगळ्यात भारी काम आहे, एक नंबर काम आहे. आणि हे पण आहे आम्ही केलंय, आम्ही केलंय. टडाव, टडाव. पागल आहे, पागल आहे. घर जाना है, घर जाना है, घर जाना है. 11:03 हो गए, घर जाना है. नहीं मिलेगा जाने के लिए. आवारा हूँ, आवारा हूँ.
तर अशा तऱ्हेने आमचा छोटा भीम, छोटा भीम
फोटो काढतोय.
Event manager.
इडिओ काढतोय, इडिओ.
चला, झाला का?
खेळ मांडला, खेळ मांडला. नाही ते बघेल की नंतर. देवा खेळ मांडला.
तिकडे काय ती? मी म्हणले काय
मला वाटलं ऋषीला व्हिडिओ दाखवते.
व्हिडिओ काढलायस का?
चला की.
थांब थांब थांब.
हवा कमी.
हा. ते खाली झोपलेत बरं का.
इथं काय चाललंय आणि याचं काय चाललंय बघा. It's time to unbox.
It's time to unbox. Finally, watch लवरने मला वॉच गिफ्ट केलं. वाव,
आवडलं का?
खूप. Thank you.
हे मंडला आर्ट आहे का?
Wow, nice.
Thank you, thank you बाबडा, thank you so much guys, एवढे छान surprise साठी, एवढे डिटेल कामासाठी. आवडलं मला.
धन्यवाद धन्यवाद. आमचे कान तरसलेले होते ऐकायला, बरोबर समृद्धी कुठे गेली? सानिका गेलं गेलं.
आक्या आक्या आक्या.
आक्या ऐकलंच का?
Cookie don.
Cookie don.
छोटा डॉन कुठे?
हे बघा लपून बसलं इथं.
हा छोटा नाही, ते छोटा भीम आहे.
हा छोटा डॉन स्वतः व्हिडिओ काढते.
जाऊन दाखवत होता छोटा भीम.
ए आडवा आडवा हो, आडवा हो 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 आडवा.
हा हात हात मोडका, हात मोडका, हात मोडका,
आता पुढच्या वर्षी के बचो, पुढच्या
हे काय
हा हात मोडका आहे.
वर्षी के बचो, काय करायचं ते
हे बघा हात मोडका.
आज आम्ही आता चाललोय पेटपूजा करायला.
पुढच्या वर्षी के बचो.
आता वाजले किती वाजले चालले का?
जेव्हा
किती वाजता पेटपूजा करतोय बघा, लॉक दिसते.
आमचा गेम पुढच्या एपिसोड दिसेल.
हे नाही
11:30, 11:30 वाजता पेटपूजा करायला चाललोय. चला गाईज.
ऐक की दीदी.
हो हो.
ताई आम्हाला पण जरा, ताई आम्हाला पण.
चला आपण फेमस झालो युट्यूबवर तर.
हो सगळे कसे भूक केलेल्या आतुरतेने बसलेत बघा,
काढलायस का नाही?
भूक केलेत सगळे. आणि हे दोन मेंबर, मोडके दोन मेंबर बसलेले आहेत.
ते गरम आहे का म्हणलं? गरम आहे का?
भेटेल लवकर जेवायला भेटेल. मला तर लय भूक लागली. हे बघा कसं करतो.
काय की दुर्गेश
वार चार चार वाढ. लय भूक लागली.
हो, लागेल गाडी जाताना लावेल.
बघा बघा तोंड कसं केलं. ह्यांचं इकडे चाललंय ट्रेडिंग.
ए चपाती चपाती इकडे.
ताट आलेलं आहे मस्तपैकी. आता आम्ही जेवण घेतो. BirthDaygirl पण जेवतीये.
तुला देऊ?
काय नाही नाही.
हे घेतो.
चला सगळे जेवायला बसलेत. gang जेवायला बसली आहे का बघा की, सुट्टी आहे का बघ की. खायला पण सुरुवात केली पंक्तीच्या आधी.
मला मटण नको आहे.
हवे बघ, हे बघ सुरू केलंय ना.
तुला घरी जायचं.
अजून पण कसं?
चला गाईज आम्ही जेवतो आता, नंतर भेटूया.
साने, तू का नाही खात मटण?
बाय.
काय बोलते का?
सो हे गाईज, काल मी ॲक्च्युली व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. जेवायला आम्ही बसलेलो होतो. जसं तुम्हाला मी सांगितलं की आम्हाला 11:30 झालेले होते जेवायलाच, कारण बड्डेच आम्ही सेलिब्रेट केला आहे 10-11 वाजता. आणि आमचं decoration नाही, सॉरी, आमचं decoration कंप्लीट झालं 10 वाजता. बड्डे आम्ही 10:30ला सेलिब्रेट केला आणि त्याच्यानंतर मग तो फोटो वगैरे व्हिडिओज वगैरे काढायचं चाललेलं होतं, त्याच्यामध्ये आमचा वेळ गेला आणि आम्ही जेवायला बसलो 11:30ला. सो ते आमचं चाललेलं होतं जेवण वगैरे. त्याच्यानंतर आमचं जरा अजून एका प्लॅनचं म्हणजे डिस्कशन झालं. ते डिस्कशन करता करताच आम्हाला 12:30 12:45 झाला. तिथून आम्ही siddhi च्या घरून सातारला येण्यासाठी 1 वाजता निघालो. 1 वाजता इथंच आम्ही, मीच घरी पोचली आहे 1:30-1 वाजता. सो आम्हाला एवढा उशीर झाल्यामुळे मी काही तो vlog कंटिन्यू तिथे केलाच नाही. आणि असं पण माझा फोन झालेला होता स्विच ऑफ. सो तो vlog आत्ता मी कंटिन्यू केला. खूप छान प्रकारे BIRTHDAY झाला siddhi चा, खूप एन्जॉय केला आम्ही. जे सगळं काही तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, fun वगैरे आमच्या ज्या काही मस्त झालेल्या होत्या, खूप एन्जॉय केलं. आणि होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही like करा, share करा आणि जर चॅनल subscribe नसेल केला तर नक्कीच subscribe करा. Thank you.